आज मी आले आहे गुजरात गुरुशिखर म्हणजे गिरनारला. सकाळचे 6 वाजले आहेत. समोर डोंगर दिसतो आहे, लाईट दिसते आहे बघा, तो गिरनारचा डोंगर आहे. रोपवेची तिकीट आमची 700 आहेत. अर्धा तास आधी आम्हाला इथे लाईनमध्ये घेतलं आहे बघा. आमचा 17 जणांचा ग्रुप आहे. ही सगळी लोकं दिसत आहेत, त्या सगळ्यांची तिकीट रोपवेची सकाळी 7 ते 8 ह्या वेळेची आहे. 5000 पायऱ्यांपर्यंत रोपवे आहे आणि पुढे 5000 पायऱ्या चालत जायचं आहे. तुम्हाला 10,000 पायऱ्या चालायला जमत असेल तर तुम्ही चालू शकता, मग रोपवेची काहीच गरज नाही आहे. चालू रोपवेमध्येच बसायचं असतं, थांबत नाही. इथे फक्त स्पीड कमी होतं, हळूहळू चालतो. हे बघा, आता ही 8 माणसं बसली आहेत. हा रोपवे सुटला आहे बघा. पुढे थोडा पुढे गेला की त्याचा स्पीड फास्ट होणार. गेला बघा. आता हा दुसरा आला, याच्यामध्ये आम्ही बसणार आहोत. सकाळी 7 ते संध्याकाळी 5पर्यंत रोपवेचा टायमिंग आहे. एका माणसाची रिटर्न तिकीट आहे 300 रुपये. गिरनार पर्वत हा भारताच्या गुजरात राज्यातील सर्वात उंच पर्वत आहे. गिरनार पर्वताला पौराणिक कथेमध्ये हिमालय इतकेच महत्त्व आहे. या पर्वतावरती जायला 10,000 पायऱ्या आहेत. 5000 पायऱ्यांपर्यंत रोपवे आहे आणि तिथून आपण पुढचे 5000 पायऱ्या आपण चालत जायचं आहे. जुनागड या शहरापासून हे अंतर 2 किलोमीटर आहे. रोपवेची तिकीट आपण ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही प्रकारे काढू शकतो, पण ऑनलाईन काढून गेल्याच्यानंतर बरं पडतं.
दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो, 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 दत्ता दिगंबर.
समोरून येताना रोपवे दिसतो आहे बघा. नुसते हुक वरती अडकलेला आहे वरच्या केबलला.
मला भेट द्या हो, दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो, दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो, दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्याव, दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो, दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो, दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट
खाली कार्यरत प्रत्येक हे बोला, हे बघा पायऱ्यान जाणार आहे, खाली बघा दिसतं.
हे बघा इकडे, दोन्ही बाजून इकडूनच ना.
मला भेट द्या दिगंबराया हो.
हा, ह्या पायऱ्या हे बघ. काय धरू नको, काय माहिती नाही बघ, तो बाहेर हे वर चढ.
नॉर्मल तो पायरी.
मला भेट द्या.
पाठीमागे बघा, पाठी.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत, हे काय पायऱ्या दिसतात हे बघा.
वल्लभ दिगंबरा
बघा ते वेग किती कमी झाला.
एवढी दिसतात माणसं बघा.
वल्लभ दिगंबरा.
छोटी छोटी.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव.
चिंतन श्री गुरुदेव दत्त.
देव दत्त. भिया नको.
श्री गुरुदेव दत्त.
खाली बघू नका.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. स्वामी पायरी वाट बघा. या हो दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. दिगंबराया हो कानाचे धडे बसले हो. दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. अजिबात भिया नको. भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो स्वामी.
हा कातळासारखा दगड दिसतो आहे बघा, एकच दगड आहे असं वाटतं आहे. आणि हा मोठा डोंगर आहे बघा. आणि ह्या डोंगरापासून समोरचा एक डोंगर आहे, तिथपर्यंत हा रोपवे जोडलेला आहे उड्डाणपटूला.
दत्ता दिगंबर.
इथे आम्ही रोपवेमधून खाली उतरलो. इथे पहिल्या पायरीला आम्ही नमस्कार केला आणि इथून आम्ही चालत निघालो. रोपवेमधून आपण खाली उतरल्याच्या नंतर तिथे काठी भेटते, ते काठी आपण घ्यायची आहे. काठीची किंमत आहे 50 रुपये आणि आपण आल्याच्या नंतर परत आपल्याला 30 रुपये ते मागे देतात. पण काठी आपण घेऊन जायची आहे. काठीचा भरपूर उपयोग होतो आपल्याला. हा आजूबाजूचा परिसर आहे. गुरु शिखरावरून आपल्याला जाऊन यायला 4 ते 5 तास लागतात. संडास बाथरूमची वरती कुठेच सोय नाही आहे, इथे उत्तम सोय आहे. समोर दिसतं आहे ते अंबामातेचं मंदिर आहे. अंबामातेला नमस्कार करून आपण चालायला सुरुवात करायची. खूप लोकांनी हातात काठ्या घेतल्या आहेत बघा. पुढे थोडं चालून गेल्याच्या नंतर आपल्याला गोरखनाथांचं मंदिर भेटतं. तिथे आपण नमस्कार करायचा आणि पुढे चालायला सुरुवात करायची. हा छोटासा डोंगर आहे बघा, हा चढायचा आहे डोंगर आणि परत आता हा उतरायचा आहे खाली बघा. माणसं आता उतरत आहेत. ही टेकडी उतरलो आपण की पुढची टेकडी चढायची आहे.
प्रत्येकाच्या हातात काठी दिसते आहे. हा आजूबाजूचा परिसर. भरपूर माणसं आहेत, त्याच्यामुळे खरंच खूप मजा येते चालायला, काहीच वाटत नाही. आता इथून खाली उतरायचं आहे, सरळ वाट आहे बघा. आणि परत हा दुसरा डोंगर आहे, तो वरती चढायचा आहे. याच्यावरती चढून गेल्याच्या नंतर आपल्याला पाणी भेटतं, थंडगार पाणी असतं. हा धूर दिसतो आहे त्या ठिकाणाला कमंडलू तीर्थ म्हणतात. दर सोमवारी इथे अग्नी प्रज्वलित होते, त्याला धुनी म्हणतात. तिथे जायचं आपण, दर्शन घ्यायचं आणि तिथे प्रसाद देतात तो आपण घ्यायचा आणि यायचं आहे. हवा तेवढा पोटभर प्रसाद देतात आपल्याला. दत्त महाराजांवरती विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा आणि चालत राहा. गिरनार पर्वत हा चमत्कारिक पर्वत आहे. म्हणजे दत्तगुरू तुम्हाला केव्हा कोणत्या रूपात दर्शन देतील हे काय सांगता येत नाही. आम्ही दर्शन घेतलं आणि परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. या ठिकाणी सद्गुरू दत्तात्रयांच्या पादुका स्थापित केलेल्या आहेत. इथे नेहमी दत्तात्रयांचा निवास असतो. एवढं उंच उंच टेकड्या आहेत, पण कधी आपण उतरून जातो परत पाठी येतो हे आपल्यालाच समजत नसतं. आणि कुठेही बसायला जागा नाही आहे की आपण 2 मिनटं बसू म्हणून. आपण आपल्यासोबत 1 ते 2 लिटर पाणी घ्यायचं आहे, पण बिसलरीच्या बॉटलला तिथे अलाउड नाही आहे. चांगल्या क्वालिटीच्या बॉटल आपण घ्यायच्या आहेत पाण्याने भरलेल्या. बिस्किटचे अख्खे पुडे कागदाचे वरचं कवर असू देत नाही तर प्लॅस्टिकचं असू देत, वरती न्यायला अलाउड नाही आहे. पुडे फोडून आपण कॉटनच्या पिशवीमध्ये घालून घेऊन जायचे आहेत, कारण लोक तिथे बिस्किटं खातात आणि कागद टाकतात किंवा पाणी पितात, बॉटल फेकतात, म्हणून तिथे न्यायला अलाउड नाही आहे. संपूर्ण वाट एकदम स्वच्छ आहे. उडण पटोल्यामध्ये बसल्याच्या नंतर लोक घाबरतात, पण घाबरायची काहीच गरज नाही आहे. उलट मजा वाटते आतमध्ये बसल्याच्या नंतर. हा रोपवे जातो आहे बघा, किती मस्त वाटतं आहे. गिरनार परिक्रमा म्हणजे गुरुशिखराच्या भोवती घातलेली प्रदक्षिणा म्हणजे गिरनार परिक्रमा. ती कधी करतात तर कार्तिक एकादशी ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत या 5 दिवसामध्ये केली जाते. गिरनार पर्वत चढतेवेळी सुटसुटीत आणि सैल कपडे वापरा. चप्पल पण नेहमीचं वापरा, नाही तर शूज वापरा, म्हणजे आपल्याला व्यवस्थित चालायला भेटेल. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. बाय.